नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट, शेतजमिनींचे अपडेट तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या वेळोवेळी या ठिकाणी बघायला मिळतील शेतजमिनीचे व्हिडिओ. तसेच कमी रेटमध्ये, कमी बजेटमध्ये आणि रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला जागा विकत घ्यायची असेल तर हा यूट्यूब चॅनल, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यातील मुख्य रेल्वे स्टेशन जे आहे ते संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी मेल एक्सप्रेस गाड्या थांबतात. मुंबईकडून येणाऱ्या, गोवा भागातून किंवा कर्नाटक भागातून येणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या या ठिकाणी थांबतात. तर मंडळी, ही समोर बघता ही देवरुख बाजारपेठ आहे आणि ह्या देवरुख बाजारपेठेमध्ये तुम्ही बघितलात तर ATM, bank, बाकीच्या शैक्षणिक वैद्यकीय सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि ह्या मुख्य बाजारपेठेपासून मोजून 9 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये ग्रामीण भागामध्ये ही जागा आहे. टोटली 9 गुंठेची जागा आहे. बिनशेती प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्हाला बिनशेतीचं परमिशन घेऊन, बिनशेतीचं तुकडा परमिशन घेऊन तुम्हाला या ठिकाणी ही जागा मिळणार आहे. टोटली 9 गुंठेची जागा अगदी रिजनेबल रेटमध्ये, फक्त किंमत आहे 5 लाख रुपयामध्ये. 5 लाख रुपयामध्ये थोडंसं तुम्हाला या ठिकाणी नक्कीच कमी जास्त करून दिलं जाणार आहे. आणि नदीच्या शेजारी आणि भर वाडी वस्तीमध्ये ही जागा आहे आणि मातीचा प्लॉट आहे. 1 गुंठ्यामध्ये तुम्ही घर बांधू शकता आणि उरलेल्या प्लेसमध्ये तुम्ही प्लांटेशन करू शकता, फळबागायत शेतीचं प्लांटेशन करू शकता. या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात आहे, पाणी भरपूर प्रमाणात या ठिकाणी अवेलेबल आहे. नळपाणी योजनेचं कनेक्शन आहे या ठिकाणी, तसेच लाईटचं कनेक्शन आपल्या प्लॉटमध्येच अवेलेबल आहे. तसेच जमीन मालकाने या जागेमध्ये घर बांधण्यासाठी चौतरा बांधलेला आहे. रेडीमेड चौतरा आहे, दगडी चौतरा या ठिकाणी आहे, काळ्या दगडाचा चौतरा या ठिकाणी बांधलेला आहे, खर्च केलेला आहे या ठिकाणी जागा मालकाने. अशा प्रकारची जागा आहे, खूप रिझनेबल किमतीमध्ये, फक्त 5 लाख रुपयामध्ये तुम्हाला या जागेचं पजेशन या ठिकाणी मिळणार आहे. अगदी रिझनेबल रेट आहे आणि जागेमध्ये दगडी चौतरा बांधलेला आहे, त्याच्यामुळं चौतरा बांधण्यासाठी तुम्हाला जास्त खर्च या ठिकाणी येणार नाही आहे. तसेच जागेमध्ये हापूस आंब्याचं एक मोठं झाड आहे, तसेच काजूचं एक मोठं झाड आहे, तसेच सागवानाची झाडं आहेत, इतर जंगली झाडं आहेत या प्लॉटमध्ये.
तसेच तुम्ही या ठिकाणी नारळ, सुपारी, आंबा, काजू, चिकू, पेरू अशी झाडं तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. तुम्ही समोर बघू शकता हा चौतरा बांधलेला आहे. कमीत कमी ह्या चौतरा बांधायला लाख रुपये खर्च आलेला आहे. तरी या ठिकाणी तुम्हाला रिझनेबल किमतीमध्ये ही जागा देणार आहोत. या ठिकाणी तुम्ही चौतरा बांधायचा विचार केला तर तुम्हाला खर्च अधिक प्लसमध्ये वाढू शकतो. या ठिकाणी तुम्हाला चौतरा रेडीमेड या ठिकाणी मिळणार आहे. भर वाडी वस्तीमध्ये आजूबाजूला वाडी वस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे. तर मंडळी, ज्या लोकांना रिटायरमेंट लाईफ आपलं म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर आपलं लाईफ गावामध्ये स्पेंड करायचा असेल किंवा एखाद्या इन्व्हेस्टमेंटसाठी जागा घेऊन ठेवायची असेल तर त्यासाठी सुद्धा ही जागा अगदी अप्रतिम जागा आहे. लोकेशनला जागा आहे, भर वाडी वस्तीमध्ये जागा आहे. नदीचा व्ह्यू म्हणजे जो आपल्या प्लॉटमधून नदीचा व्ह्यू जो आहे तो अप्रतिम आहे. आणि असा निसर्ग चांगला सुंदर निसर्ग आजूबाजूला आहे. आजूबाजूला वाडी वस्ती आहे. आपल्या प्लॉटच्या शेजारी बस थांबा आहे. त्या बस थांब्यावर ST बस थांबते, त्याच्यामुळं बस थांबा जवळपास आहे आपल्या प्लॉटपासून. तसेच किराणा मालाचं दुकान असेल, स्कूल, कॉलेज ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी जवळपास आहेत. म्हणजे इतर तुम्हाला किराणा मालाचं सामानसुद्धा या ठिकाणी जवळपास मिळू शकतं. अशा प्रकारे ही जागा आहे. तसेच दवाखाना आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. शासकीय दवाखाना आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. म्हणजे अशा सर्व ज्या आपल्याला प्राथमिक गोष्टी ज्या उपलब्ध हवेत त्या या ठिकाणी प्राथमिक सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. तर मंडळी, अशा प्रकारची जागा सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा या ठिकाणी तुम्हाला करून दिला जाणार आहे. बिनशेती ऑर्डर आणून ही जागा तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. 9 गुंठ्याची शेतीची जमीन आहे, पण या ठिकाणी आपण बिनशेती करून ही जागा विकत घेणार आहोत. तर नक्कीच मंडळी, प्रॉपर्टी चांगली आहे. या जागेपर्यंत तुम्ही मुंबई आणि पुण्यापासून पोहोचताय आपल्या कारनी तर तुम्हाला 5 ते 6 तास या ठिकाणी लागू शकतात. सांगली, सातारा या भागातून तुम्ही येताय तर तुम्हाला 3 ते 4 तास या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. गावाकडे विकेंड हाऊस किंवा शेतघर छोटंसं बांधायचं असेल तर त्यासाठी ही उपयोगी जागा आहे. तसेच मंडळी, ज्या लोकांना अजिबात शेतजमीन नाही त्या लोकांना पर्याय म्हणून आपण या ठिकाणी शेतकरी दाखले बनवून देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला जर बनवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी माझ्याशी संपर्क करू शकता. तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही आहे या ठिकाणी. जर ह्या जागेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.